निरोगी शरीर, स्थिर मन आणि सकारात्मक विचारांची सुदृढ पायाभरणी विद्यार्थ्यांमध्ये व समाजाच्या पटलावर होणे आवश्यक असते. म्हणूनच नवीन वर्षाच्या पहिल्या सकाळी धरतीवर येणारी सूर्याच्या प्रसन्न किरणांना सूर्यनमस्कार घालून योग आरोग्याचा संदेश देणारा मूल्यवर्धित उपक्रम श्रॉफ हायस्कूलच्या नऊशे विद्यार्थ्यांनी राबवला. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी उपस्थित होत्या. त्यांनी विद्यार्थ्यांसोबत सूर्यनमस्काराची आलंबणे घालून या उपक्रमाला कृतीयुक्त पाठिंबा दिला. सूर्यनमस्कार हे भारतीय संस्कृतीचे प्रतीक असून शरीर व मनाचा सर्वांगीण विकास साधन साधणारे एक योग साधन आहे. या सूर्यनमस्कारातून सशक्त झालेल्या नवीन पिढीने ऊर्जावान भारत घडवण्याचा संकल्प मांडत विद्यार्थ्यांनी नूतन वर्षाचे अभिनव स्वागत करण्याची प्रथा गेल्या सोळा वर्षांपासून श्रॉफ हायस्कूलमध्ये सुरू आहे. इयत्ता सातवी व आठवीच्या नऊशे विद्यार्थ्यांनी या उपक्रमाची यंदाही निरंतरा निरंतरता राखली.
जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी आपण हेल्थ, न्यूट्रिशन, बाकी सगळी गोष्टीवर फोकस केला, पण जसं मी त्यांच्यासोबत बोलत होती की दोन हजार छव्वीसमध्ये we are trying to focus on education आणि स्पोर्ट्स एस्पेशली. तर त्यामुळे अजून आनंदाची बाब आहे माझ्यासाठी की आपण अ, ही गोष्टी आज करत आहोत, because तालुका क्रीडाधिकारी पण आपल्या आपल्या सोबत आहे आणि ऑलरेडी एक मीटिंग जी आपण केली आहे ते डिस्ट्रिक्टमध्ये स्पोर्ट्सची फॅसिलिटीज कसं आपल्याला अजून चांगली करता येईल, गावागावापर्यंत क्लस्टर्स ऑफ गावांमध्ये स्पोर्ट्सचे फॅसिलिटीज कशी तयार करता येईल, त्याचे एक मास्टर प्लॅन आपला आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये आता तयारी चालू आहे. आणि श्रॉफ हायस्कूल आणि बाकी स्कूल्समध्ये पण जे क्रीडा शिक्षक आहे त्याची एक डिस्ट्रिक्टची कमिटी तयार करून अ, ती अ, जे इंटरव्हेन्शन आहे ते आता त्याची प्लॅनिंग चालू आहे. सो होपफुली नेक्स्ट इयर दोन हजार छव्वीसमध्ये आपण जे काम करू शकलो, I will be able to actually speak about की आपण काय काय केलं. आता जे न्यू प्रत्येक मार्च नंतर, I think मार्चमध्ये एक्झाम्स होतात, एप्रिलमध्ये जातील ना नवीन क्लासमध्ये. Try to learn more technology. खूप टेक्नॉलॉजी आता भारतामध्ये, जगामध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत आहे. Very important to learn new technology, but at the same time आपण जे आपला मूळ प्रश्न होते, in fact I was speaking with chairman sir आणि ही शाळा एकसष्टमध्ये, साठ एकसष्टमध्ये जेव्हा I think Maharashtra Gujarat पण एकच होता, त्या वेळेची ती शाळा आहे. So I think very important to also go back to core आपलं जे आहे की आपण जर टेक्नॉलॉजी वापरतो तर कशामुळे वापरतो? आपण फक्त टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजीसाठी वापरतो.
And not to forget again the instrument of the body, की डिजिटल डिटॉक्स जे मुलांमध्ये आपण सर्वात जास्त म्हणतो की किती फोन आपण वापरतो आणि किती अभ्यास करतो, फोन अभ्यासासाठी वापरतो की कोणती गोष्टीसाठी वापरतो. सो I am hoping की फ्रॉम श्रॉफ हायस्कूल आणि बाकी पण जे आपले स्कूल्स आहेत याचं एक मिश्रण, एक हेल्दी मिश्रण आपण कसं तयार करू शकतो यासाठी पण खूप सारे आयडियाज निघतील आणि आपलेपैकी भरपूर मुलांचा सत्कार पुढचे वर्ष मी करत राहणार याची मला खात्री आहे. सो कीप शायनिंग, चांगला अभ्यास करा, चांगला एन्जॉयमेंट करा. ऑल the best and सगळ्यांना नवीन वर्षाची परत हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आज एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार सव्वीस. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आमच्या श्रॉफ हायस्कूलमध्ये नवीन वर्षाचे स्वागत आम्ही नेहमी एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने करीत असतो आणि ते म्हणजे नवीन वर्षाचे स्वागत आम्ही सामूहिक सूर्यनमस्काराने करीत असतो. सूर्यनमस्काराचे फायदा आपण सर्व जाणतच आहोत. सूर्यनमस्काराने मन शांत होत असते, विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढत असते आणि आजच्या या जीवघेण्या स्पर्धात्मक युगात जर मानसिक स्थैर्य लाभायचं असेल तर त्याच्यासाठी सूर्यनमस्कार हे अत्यंत आवश्यक आहे. मनाची अस्वस्थता, विद्यार्थ्यांना येणारा ताणतणाव आणि ह्या सर्व गोष्टी सूर्यनमस्कारामुळे कमी होत असतात. दोन हजार सहा पासून आम्ही हा उपक्रम राबवित असतो आणि त्याच्यासाठी जवळजवळ एक महिना आम्ही विद्यार्थ्यांचा सराव करून घेत असतो आणि दरवर्षी नऊशे ते एक हजार मुलं हे ह्या उपक्रमामध्ये सहभागी होत असतात. परत एकदा आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद.